नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण कुमार देवरे. पशुसंवर्धन विभागातर्फे शेतकऱ्यांसाठी ज्या विविध योजना महाराष्ट्र शासनातर्फे राबविल्या जातात आणि शेतकऱ्यांसाठी ज्या आवश्यक सोयीसुविधा पशुसंवर्धनाच्या बाबतीमध्ये दिल्या जातात त्याविषयी मी या ठिकाणी आपल्याला सविस्तर माहिती देत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 4853 पशुवैद्यकीय दवाखाने उपलब्ध आहेत आणि या दवाखान्याच्या माध्यमातून सर्व पशुधनासाठी विविध प्रकारचे उपचार करणे आणि त्यांचं संवर्धन करण्याची जबाबदारी ही पशुसंवर्धन विभागाची आहे आणि या दवाखान्यांमध्ये पशुवैद्यकीय अधिकारी किंवा पशुचिकित्सा करणारे यंत्रणा उपलब्ध असते. या यंत्रणेमार्फत पशुधन जे आहे त्या पशुधनासाठी लसीकरण करणे, वैद्यकीय उपचार करणे, सर्जिकल ऑपरेशन्स करणे आणि त्यांच्या संवर्धनासाठी विविध प्रकारच्या उपाययोजना राबविण्याची जबाबदारी या विभागातर्फे घेण्यात आलेली आहे. या दवाखान्यांव्यतिरिक्त शेतकऱ्यांना अचानक कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण झाली किंवा त्यांच्या शेतामध्ये किंवा रस्त्यावर किंवा इतर ठिकाणी प्रॉब्लेम झाला तर मुख्यमंत्री पशुस्वास्थ्य योजना एक नवीन संकल्पना केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाच्या मदतीने राबविली आहे. यामध्ये आपल्याला 1962 1962 नंबरचा एक टोल फ्री नंबर सर्वीकडे पुरवण्यात आलेला आहे आणि पशुसंवर्धन आयुक्तालय पुणे या ठिकाणी या नंबरच्या सेवा ज्या आहेत त्या जोडण्यात आलेल्या आहेत. या नंबरवर आपल्या शेतकऱ्यांनी कुठल्याही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून फोन केल्यास त्याचा नंबर आणि त्या व्यक्तीचं लोकेशन आम्ही आयडेंटिफाय करतो आणि त्यांनी आयडेंटिफाय केलेल्या लोकेशनवर तात्काळ प्रतिसाद दिला जातो. या प्रतिसादाच्या आधारे त्या विभागामध्ये जे आमच्या ॲम्ब्युलन्स सेवा आहेत, या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ आपल्या 150 ॲम्ब्युलन्स आहेत पशुधनासाठी. या ॲम्ब्युलन्स सेवेद्वारे त्या ठिकाणी उपलब्ध असलेले डॉक्टर्स आणि त्याला मदत करणारे वेट्स हे पोहोचतात आणि त्यांची समस्या निवारण केल्यानंतर त्या ठिकाणी OTP create केला जातो आणि तो OTP त्याद्वारे ती जी केस आहे ती केस सॉर्ट झाल्याचं आम्हाला समजतं. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांकडे असलेलं जे धन आहे, गोधन असेल किंवा सर्व प्रकारचे जनावरे आहेत, त्यांच्यामध्ये संवर्धन व्हावं आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त दूध देणाऱ्या आणि जास्त प्रकारचे वजन देणाऱ्या शेळ्या मेंढ्या तयार व्हाव्यात यासाठी आपल्या महाराष्ट्र शासनाने पशुधन विकास मंडळाची स्थापना केलेली आहे आणि या पशुधन विकास मंडळामार्फत भ्रूण प्रत्यारोपण आणि रेत ज्याला आपण आर्टिफिशियल इन्सिमिनेशन आहे त्याच्या लॅब तयार केलेल्या आहेत. त्या ठिकाणी उत्कृष्ट प्रतीचे वळू आणि चांगल्या क्वालिटीचे शेळी मेंढी यांच्या मदतीने आपल्याला आर्टिफिशियल इन्सिमिनेशनसाठी स्ट्रॉस तयार केले जातात आणि ते संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये 4853 जे दवाखाने आहेत त्या ठिकाणी पुरवले जातात. माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की अशा प्रकारे आपल्याकडे जे काही पशुधन आहे त्याचं अपग्रेडेशन करण्यासाठी आमचे जेवढे पशुवैद्यकीय दवाखाने आहेत त्या दवाखान्यांमध्ये आपण आपल्या जनावरांना न्यावे आणि त्या ठिकाणी त्यांचं अपग्रेडेशन करण्यासाठी जे पुढचं जे जनरेशन आहे ते चांगल्या प्रतीचं निर्माण व्हावं यासाठी आमच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची मदत घ्यावी अशी मी आपल्याला याद्वारे विनंती करीत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे 3 सीझन आहेत, पावसाळी सीझन, हिवाळा आणि उन्हाळा. या तिन्ही सीझनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सांसर्गिक रोग जे आहेत ते जनावरांमध्ये उत्पन्न होत असतात.
त्यात प्रामुख्याने सर्वात जास्त नुकसानकारक आजपर्यंतच्या इतिहासातला आपल्याला कल्पना असेल की FMD हा रोग आहे, ज्याला आपण मराठीमध्ये लाळ खुरकत रोग म्हणतो. या रोगामुळे जनावरांमध्ये फार मोठ्या प्रमाणावर त्यांच्या उत्पन्नावर फरक पडतो आणि ते मोठ्या स्टेजला जर गेलं तर त्यांचा जीवाची हानीसुद्धा होते. याच्यावर महाराष्ट्र शासना गेल्या अनेक वर्षापासून लसीकरण करून हा रोग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करीत आहे. आपल्या शेतकरी बांधवांनासुद्धा या रोगाबद्दल फार मोठ्या प्रमाणात जागरूकता असल्यामुळे वेळेवर लसीकरण करून घेण्याची सगळ्यांचे प्रयत्न असतो आणि त्याला आमचे पशुवैद्यक मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करत असतात. आपल्या संपूर्ण जेवढे काही पशुवैद्यकीय दवाखाने आहेत त्या सर्व दवाखान्यांमध्ये ही जी FMDची लस आहे मोठ्या प्रमाणात आपण पुरवण्यात आलेली आहे. त्या सीझनमध्ये आमचे पशुवैद्यकीय अधिकारी आपल्या गोठ्यापर्यंत येतात आणि FMDचं लसीकरण करत असतात. या व्यतिरिक्त आपल्याकडे HS, BQ, PPR यासारख्या लसींचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लसीकरण करणं आवश्यक आहे आणि त्या संबंधात आमची संपूर्ण तयारी असते. आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की गेल्या 2 वर्षामध्ये लंपी या आजाराने महाराष्ट्रातला फार मोठा भाग हा रोगाने ग्रस्त झालेला होता. आमच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी पशुवैद्यकीय दवाखान्यांमध्ये रात्रंदिवस एक करून या लंपी रोगावर फार मोठ्या प्रमाणामध्ये विजय मिळवला. त्याचं मुख्य कारण शेतकऱ्यांनी दिलेला प्रतिसाद आणि शेतकऱ्यांनी योग्य वेळी त्यांचे जनावरे दवाखान्यात आणली, त्यामुळे आम्ही या रोगावर इलाज करू शकलो आणि त्याला महाराष्ट्राच्या एक मोठ्या संकटातून जनावरांच्या लॉसमधून बाहेर पडण्यास मदत करू शकलो. महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाचं जे ब्रीदवाक्य आहे, पशुधन हिताय बहुजन सुखाय, या उक्तीसाठी आणि या ब्रीदवाक्यासाठी शासनाने फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारच्या योजना अंमलबजावण्यासाठी आणलेल्या आहेत. राष्ट्रीय पशुधन अभियान त्याचाच एक पार्ट आहे. या व्यतिरिक्त राजे यशवंतराव होळकर महामेष योजना या ठिकाणी आहे. या योजनांच्या अंमलबजावणीबाबत आणि शेतकऱ्यांनी कशा प्रकारे त्याचा लाभ घ्यावा, त्याचा अर्ज कसा करावा याविषयी मी या ठिकाणी आपल्याला थोडक्यात माहिती देत आहे. नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन जे केंद्र शासनातर्फे याची अंमलबजावणी केली जाते, सध्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये या नॅशनल लाईव्हस्टॉक मिशनमध्ये शेतकऱ्यांनी भाग घ्यावा अशी माझी नम्र विनंती आहे. या योजनेमध्ये प्रामुख्याने 4 घटक आहेत. याच्यामध्ये शेळी आणि मेंढी घटक हा एक आहे, दुसरा कुक्कुटपालन हा एक घटक आहे, तिसरा वराह पालन एक घटक आहे आणि चौथा जो आहे तो वैरण विकास योजना हा घटक आहे. या सर्व घटकांसाठी एक वेबसाईट तयार करण्यात आलेली आहे. या वेबसाईटवर आपल्याला आपला अर्ज भरायचा आहे. यात प्रामुख्याने आपल्या नावाने शेती असावी आणि आपण या संबंधात ट्रेनिंग घेतलेलं असावं आणि आपल्या बँकेमध्ये त्या जे काही आपण प्रपोजल तयार केलेलं आहे किंवा आपला जो डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट आहे त्या डिटेल प्रोजेक्ट रिपोर्टला प्राथमिक स्वरूपाचं बँकेने जर मान्यता दिलेली असेल तर आपल्याला हा अर्ज करण्याची जी प्रोसेस आहे ती फार सोपी होते.
प्रामुख्याने शेळी घटक जी योजना जी आहे त्यामध्ये जर आपण 500 + 25 म्हणजे 500 शेळ्या आणि 25 बोकड ही योजनेचा जर प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला आणि तो जर बँकेने आपल्याला त्याच्यामध्ये कर्ज देण्याचं मान्य केलं तर आपल्याला 50% अनुदान आहे, म्हणजे 50 लाखापर्यंत शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये शासनातर्फे अनुदान पुरवलं जाईल, मदत पुरवली जाईल. या व्यतिरिक्त या प्राप्त झालेल्या अनुदानाच्या माध्यमातून आणि आपण उभारलेल्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्याला एक फार मोठ्या प्रमाणामध्ये उद्योजक बनण्याची संधी या ठिकाणी होईल. याला क्लस्टर अप्रोच जर दिला गेला आपापल्या भागामध्ये तर आपल्या भागातली ज्या व्हरायटीची शेळी आहे त्याच्या संबंधात आपल्याला एक्सपोर्ट क्वालिटीपर्यंत आपल्याला उद्योजकाच्या मार्फत ट्रान्सपोर्टेशन करणे किंवा विक्री करणे सोयीचं होऊ शकेल. कुक्कुटपालन आपलं महाराष्ट्रासाठी नवीन नाही, फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे कुक्कुटपालनाची योजना सुरुवातीपासून आपण राबवत आहोत. या योजनेमध्ये आपण कुक्कुटपालनाचा जो प्रोजेक्ट जर तयार केला आणि तो जर मोठ्या प्रमाणामध्ये आपण करू शकलो तर आपल्याला शेतकऱ्याला केंद्र शासनातर्फे या योजनेमध्ये 25 लाखापर्यंतचं अनुदान देण्यात येणार आहे आणि प्लस बँकेचा एक सपोर्ट आपल्याला या ठिकाणी शेवटपर्यंत उपलब्ध राहणार आहे. या योजनेवर संपूर्ण वर्षभरापर्यंत आणि तो शेतकरी उद्योजक यशस्वीपणे पुढे जाईपर्यंत आमच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचा आणि पशुसंवर्धन विभागाचा आपल्याला सपोर्टसुद्धा राहणार आहे. वराहपालन योजना जी काही विदर्भामध्ये आणि काही प्रमाणात कोकण भागामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडून या योजनेला प्रतिसाद मिळत आहे. याच्यामध्ये जवळजवळ आपल्याला 30 लाखापर्यंतचं अनुदान उपलब्ध होणार आहे. त्या व्यतिरिक्त वैरण विकास योजना जी आहे, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की जनावरांना उन्हाळ्यामध्ये, विशेषतः दुधाळू जनावरांना उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात चारा टंचाईला सामोरं जावं लागतं आणि अशा वेळेला आपल्याकडे जर सायलजची व्यवस्था असेल किंवा आपण बॅलेट तयार करू शकलो तर मोठ्या प्रमाणामध्ये जनावरांना पशुखाद्याची कमतरता भासणार नाही आणि त्यांच्या दुधाच्या उत्पादन क्षमतेवर परिणाम होणार नाही. त्यामुळे ही वैरण विकास योजना आम्ही सगळ्या ठिकाणी राबविण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये सुद्धा वैरण विकास योजनेमध्ये सुद्धा आपल्याला मूरघास आणि सायलजच्या स्वरूपात जवळजवळ 50 लाखापर्यंत अनुदान या योजनेमधून आपल्याला मिळणार आहे. या व्यतिरिक्त राजे यशवंतराव होळकर जी योजना आता महाराष्ट्र शासनाने राबवलेली त्याच्यामध्ये सुद्धा 75% आपल्याला अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. त्या योजनेचे जे अर्ज आहेत त्यासाठी आपल्याला कुठल्या कार्यालयात जायची गरज नाही. आपण सगळे अर्ज जे आहेत ते ऑनलाईन पद्धतीने भरणार आहात. ऑनलाईन पद्धतीने भरल्यानंतर अर्जांची संख्या जर जास्त असेल तर त्या त्या जिल्ह्याच्या माननीय जिल्हाधिकारी आणि पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या समोर रँडम पद्धतीने त्या ठिकाणी अर्जदारांची लॉटरी पद्धतीने सिलेक्शन होईल आणि सिलेक्शन झालेल्या जे अर्जदार आहेत किंवा जे लाभार्थी आहेत त्यांनी त्या ठिकाणी परचेसची कारवाई केल्यानंतर, खरेदीची कारवाई केल्यानंतर त्यांनी प्रोव्हाइड केलेल्या अकाउंटला डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर पद्धतीने DBTद्वारे त्यांच्या अकाउंटला या सगळे पैसे जमा होणार आहेत. ही संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती अतिशय ट्रान्सपरंट आहे.
शेतकऱ्याला प्रत्येक स्टेप आमच्यामार्फत कळविले जाते. त्यांचं सिलेक्शन झालेलं असेल तर त्यांना ताबडतोब ती योजना आणि त्यांचे सिलेक्शन झाल्याबाबत SMSद्वारे माहिती दिली जाते आणि त्यांना उर्वरित जे कागदपत्र आहेत आणि पर्चेसिंगच्या ज्या पावत्या वगैरे आहेत त्या फक्त सबमिट करायच्या असतात. त्यांच्या अकाउंटला या योजनेद्वारे जे काही प्राप्त असेल अनुदान ते ताबडतोब आम्ही पाठवित असतो. शासनाच्या विविध योजना आणि शासनातर्फे व पशुसंवर्धन विभागातर्फे ज्या काही शेतकऱ्यांसाठी आणि पशुधन वाढीसाठी उपाययोजना आहेत किंवा त्याविषयीची सर्व माहिती आहे ती आमची महाराष्ट्र शासनाची पशुसंवर्धन विभागाची एक स्वतंत्र वेबसाईट आहे. जर आपण पशुसंवर्धन टाईप केलं तर पशुसंवर्धन विभागाची वेबसाईट ऑन होते. या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला पशुसंवर्धन विभागाची संपूर्ण माहिती एका क्लिकवर उपलब्ध आहे. त्या ठिकाणी आमचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्ट्रक्चरपासून तर वेगवेगळ्या ज्या काही योजना शासनाने दिलेल्या आहेत त्या व्यतिरिक्त कुठला दवाखाना कुठल्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणचे डॉक्टर्सचे नंबर काय आहेत, ही सगळी माहिती या वेबसाईटवर उपलब्ध आहे. ज्या शेतकऱ्यांना या विविध योजनांमध्ये भाग घ्यायचा असेल त्यांनी त्या योजनेची वेबसाईटवर आम्ही दिलेली माहिती आहे त्या साईटवर क्लिक केल्यानंतर ती जी योजना आहे त्या साईटवर त्या शेतकऱ्याला किंवा त्या लाभार्थ्याला ती साईटवरून माहिती उपलब्ध होते आणि त्याच ठिकाणी आपल्याला सर्व ॲप्लिकेशन्स वगैरे सुद्धा उपलब्ध आहे. या व्यतिरिक्त या योजनांमधून जे शेतकरी चांगल्या प्रकारे काम करतील त्यांच्या जनावरांना त्यांची ट्रीटमेंट करणे आणि त्यांचं संवर्धन करणे आणि प्लस त्यांना मार्केट उपलब्ध करून देणे यासाठी आम्ही स्वतंत्र टीम्स तयार केलेल्या आहेत. त्या टीम्स आणि त्यांना त्या प्रोजेक्टवर लक्ष ठेवण्यासाठी आमचे पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर सतत त्या प्रोजेक्ट्सला भेट देत असतात किंवा जर त्यांनी विनंती केली तर त्यांना सर्व प्रकारची वैद्यकीय सुविधासुद्धा उपलब्ध करून देत असतात. त्यामुळे माझी महाराष्ट्र राज्यातल्या सर्व शेतकरी बांधवांना आणि भगिनींना विनंती आहे की या शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा आपण कृपया लाभ घ्यावा आणि आपल्या स्वतःच्या प्रगतीमध्ये आणि तत्पर्याने महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये आपण हातभार लावावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.